I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 14 ऑगस्ट, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आचारसंहितेपूर्वी अहिल्यानगर नामकरण प्रक्रिया पूर्ण होईल, आमदार राम शिंदे यांची माहिती. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी अर्ज करण्याचे आवाहन. नगर जिल्ह्यात 1000 लाभार्थ्यांना मिळणार यात्रेचा लाभ. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना 175 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर, महसूल मंत्री Radhakrishna vikhe patil यांची माहिती. नगर शहराचा पाणीपुरवठा 2 दिवस विस्कळीत राहणार, शहर पाणी वितरण व्यवस्थेची मुख्य जलवाहिनी फुटली. जिल्हा पोलीस दलात मोठी खांदेपालट, पोलीस ठाण्यांना मिळणार नवे कारभारी. शिर्डी बनणार आता सौर शहर, महावितरण साईबाबा संस्थान महाऊर्जाचा संयुक्त पुढाकार. सरकारी कर्मचारी 29 ऑगस्ट पासून पुन्हा बेमुदत संपावर, शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा निर्धार. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी, शिक्षक सेनेचे जिल्हा परिषदेसमोर आंदोलन. सैनिकांसाठी पाठवल्या 15,000 राख्या, श्रीरामपुरातील कलावती देशमुख यांचा उपक्रम. शेअर मार्केटच्या नावाखाली 2 कोटीचा गंडा घालणारे आरोपी जेरबंद, शेवगाव पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.